आपल्या काटाळवेढे गावचे एक ऋषितुल्य असणारं व्यक्तिमत्व स्वर्गीय बारकुशेठ दानाजी भाईक यांना पिंडदान विधीच्या निमित्तानं आदरांजली आपण या ठिकाणी समर्पित करीत आहोत. पारनेर नगरचे नव्याने ज्यांची विधानसभा सदस्यपदी नियुक्ती झाली ते आदरणीय माझे मित्र आमदार काशीनाथ दाते सर यांचे शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. बारकुशेठला पिंडदान विधीच्या निमित्तानं आदरांजली या ठिकाणी आपण समर्पित करत आहोत. तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे बारकुशेठचं जीवन त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. 81 वर्षाचं परिपूर्ण आयुष्य त्यांना लाभलं. अगदी शेवटचे 2-3 महिने जर सोडले तर ते नेहमी समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आपली तिन्ही मुलं बाजीराव असेल, संजय असेल, संपतराव असतील, 2 मुली यांच्यावर चांगले असे संस्कार त्या ठिकाणी बारकुशेठनी केले आणि या परिसरामध्ये एक आदर्श असं कुटुंब आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी उभं राहिलं. बारकुशेठची मूर्ती लहान होती, उंची कमी होती, मूर्ती लहान होती, पण कीर्ती महान बारकुशेठची होती. अत्यंत शांत, संयमी, विनम्र असणारे बारकुशेठ ज्या ज्या वेळा कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्याला भेट व्हायची त्याला अतिशय अस्तेवाईकपणे चौकशी त्या ठिकाणी करायची, सुखदुःखाच्या गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्या. तर बारकुशेठ हे 50 वर्ष या सामाजिक जीवनामध्ये त्यांनी काम केलं. कधी 40-50 वर्षापूर्वी या गावचे सरपंच असते, पण आजही बारकुशेठला सरपंच म्हणून त्या ठिकाणी आपण सगळेजण ओळखतो. अलीकडच्या काळामध्ये दाते सर अनेक लोक सरपंच झाले, चेअरमन झाले, उपसरपंच झाले. 10 वर्षापूर्वी कोण सरपंच होते सांगता पण आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. पण काही व्यक्तिमत्व अशी होती की ते त्यांना जे पद त्यांना मिळालं किंवा काही लोकांना समाजाने काही पद दिलेलं होतं, ते पद त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि बारकुशेठ सरपंच म्हणून त्यांनी त्या काळामध्ये केलेलं काम असेल, मग जिल्हा परिषद शाळेच्या उभारणीचं काम असेल, काटाळवेढे गावचा हा जो जोड रस्ता आहे, मला वाईट वाटतं की एवढं मोठं काटाळवेढे गाव आणि अजूनही या गावाला 1 किलोमीटर लांबीचा फक्त रस्ता आहे, अजून चांगला पक्का रस्ता या गावाला मिळू शकत नाही. दुर्दैवी राजकारणी मंडळींचं त्या ठिकाणी कदाचित अपयश पण असेल किंवा कदाचित पाठपुरावा कोणी केला नसेल, पण आमदार साहेबांना मला या ठिकाणी सांगायचंय की साहेब, हे गाव इकडे शेवटच्या टोकामध्ये गाव आहे. आता पाठीमागच्या काही वर्षापूर्वी एक शासनानं अशी संकल्पना काढली होती की भौगोलिकदृष्ट्या जी गावं ज्या तालुक्याला सोयीस्कर असतील त्या ठिकाणी ती गावं जोडली गेली पाहिजे. त्यावेळेला आमचे पठारचे 4 डॉक्टर साहेब आपल्या लोकांची पण मागणी होती की आम्हाला पारनेर तालुक्याला जोडा. तर त्यांची आपली मागणी अशी होती, पण काट्यावेडेकर मला सांगायचे की साहेब आमचं गाव जुन्नर तालुक्याला जोडा, आम्हाला इकडं सोयीस्कर आहे भौगोलिकदृष्ट्या. असू द्या, आता काशीनाथ दाते सर या तालुक्याचे आमदार झाले आहेत, अजितदादांबरोबर ते आहेत. मला वाटतं आता तालुक्याच्या विकासाला सर काही निधी कमी पडणार नाही. हां, धन्यवाद दाते सर. आता खरं तर दाते सरांना आम्ही अनेक वर्ष संतोष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. ते पारनेरमध्ये, मी जुन्नरमध्ये. 17 साली जिल्हा परिषदला ते निवडून आले, मी पण जुन्नरला निवडून आलो. आता ही सगळी साईडची गावं, आणे, शिंदेवाडी, पेमदारा, इकडं रानमाळा, ही सगळी लगतची गावं आणि शेजारचा सरांचा मतदारसंघ. आता जिल्हा परिषदला मी आता आमचं जिल्हा परिषद बजेट 300-350 कोटीचं बजेट गावडे साहेब त्याला होते तिथं पंचायत जिल्हा परिषदला, आणि आमच्याकडे एवढे पैसे यायचे, एवढी कामं या परिसरामध्ये सगळ्या भागात झाली. आणि तिकडची लोक सरांकडे जायची, सरांना म्हणायचे, सर पवार साहेबांनी एवढी कामं केली, तुमच्याकडनं कशी कामं होत नाही? पण पहा, राजकारणामध्ये थांबल्यानंतर किंवा थोडा काळ दम धरला पाहिजे. बऱ्याच लोकांना दमच निघत नाही, इतकी घाई होते. पण दम धरला सरांनी, शांत राहिले. सरांना त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये सर त्यावेळेला होते, त्यांना तिथे बांधकाम समितीचे सभापतीपद मिळालं आणि सरांनी मागल्या 3 वर्षाचा जो बॅकलॉग होता सगळा बॅकलॉग बनशीभाऊ भरून काढला. सर थांबले, पुन्हा आता संधी आली, कुठल्या पक्षात प्रवेश नाही केला, योग्य वेळ आली, योग्य वेळी संधी मिळाली, आमदार सुद्धा त्या ठिकाणी झाले. म्हणजे शेवटी समाजामध्ये जी पदं बारकू शेठला सरपंच पद जे मिळालं ते लोकांसाठी ते पद त्या ठिकाणी बारकू शेटनी वापरलं आणि या गावच्या सामाजिक जडणघडणीमध्ये त्या ठिकाणी त्यांचा नेहमी पुढाकार राहिला. बारकू शेठ सारखे अजातशत्रू व्यक्तिमत्व आज बारकू शेठ आपल्यामधून गेले. त्यांची जाण्यामुळं कदाचित त्यांच्या कुटुंबियांना जे दुःख आहे ते दुःख काळाच्या ओघामध्ये त्या ठिकाणी कमी होऊ शकेल, परंतु या भागाची समाजाची जी पोकळी या निमित्तानं निर्माण झालेली, ही पोकळी भविष्य काळामध्ये कधी भरून या ठिकाणी येणार नाही. माझे दुसरे मित्र अहमदनगर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील यांचंही शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही मी भाईक परिवाराच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
गेल्या 10 दिवसापूर्वी इहलोकीचा प्रवास संपवून आपल्यामधून जे गेले ते भाईक परिवारातील आधारवड, ज्यांनी साधारण 1975 पासून म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून माझे वडील स्वर्गीय आमदार वसंतराव दादांच्या बरोबर अतिशय निष्ठेने काम केलं आणि शेवटपर्यंत ती निष्ठा टिकून ठेवली, असे स्वर्गीय बारकुशेठ जनाजी भाईक यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सगळेजण मान्यवर उपस्थित आहात. या जुन्या लोकांच्या बद्दल अधिक काही सांगण्यापेक्षा अनेक चढउतार, अनेक आयुष्यामधले उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिले, परंतु आपल्या तत्वामध्ये कधी बदल होऊ दिला नाही, आपल्या वागण्यामध्ये कधी बदल होऊ दिला नाही. जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीला सामोरं जाऊन त्यांनी आज आपलं कुटुंब घडवलं. या परिसरामध्ये त्यांचा दबदबा होता. भूतकाळातील अनेक प्रसंग माझ्या समोर ताजे आहेत, परंतु वेळेअभावी मी आपल्या सगळ्यांचा अधिक वेळ घेणार नाही. आज आमचा बाजीराव असेल, माझा वर्गमित्र संजय असेल, संपत असेल, त्यांचे सर्व कुटुंबीय असतील आणि आपण सगळेच जण या एका अतिशय प्रामाणिक निस्पृह अशा माणसाला अखेरचा निरोप देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात, त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी उपस्थित आहात. मी व्यक्तिशः माझ्या झावरे पाटील परिवाराच्या वतीनं आणि उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली, आदरांजली व्यक्त करतो. दयाघना ईश्वराजवळ एवढीच प्रार्थना करतो, परमेश्वरा त्यांना आपल्या जवळ घ्या आणि आपल्या चरणी त्यांना लीन घेऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.